नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, पुण्यात आंबेगाव बुद्रुक या ठिकाणी शिवसृष्टीतील छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या त्याच्या गेटवरती शिवाजी महाराजांचे जे काय चित्रण लावलेलं आहे त्याच्यावरती बघा अमोल कुलकर्णी नावाच्या एकोणसाठ वर्षाच्या व्यक्तीनं, म्हणजे त्याला जीवनाचा अनुभव आहे, काय केल्यावरती काय होतं, कसं काय होतं, या व्यक्तीनं त्या लावलेल्या चित्रांवरती जाऊन लघुशंका केली आणि ते काही शिवप्रेमींनी पाहिलं आणि मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केलं. आणि बघा, अशा घटना ह्या महाराष्ट्रात वारंवार घडत आहेत. म्हणजे आता एवढंच राहिलं होतं की अगदी मुतायचं राहिलं होतं. तर अशा नराधमांना, अशा लोकांना कडक शासन झालं पाहिजे. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची महाराजांबद्दल अपशब्द बोलणे किंवा विटंबना करणे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करणे, त्यांच्याबद्दल वाईट वाईट बोलणं हे काही नवकं राहिलेलं नाही, हे जुनच होत चाललेलं आहे. आणि यावरती मात्र जाणीवपूर्वक सरकारकडून काहीही कारवाई केली जात नाही. बघा, दोन हजार चौदाच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना अहिल्यानगर जिल्हा, म्हणजे त्या काळी तो अहमदनगर होता, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बघा अहिल्यानगर महानगरपालिकेचा जो उपमहापौर होता छिंदम, याने शिवाजी महाराजांबद्दल काय काय बोलला होता हे आपण सगळ्यांनी पाहिलं. त्याची क्लिप व्हायरल झाल्यावरती काय झालं, अशा नराधमांना आतापर्यंत तो सुटला नव्हता पाहिजे, परंतु त्यालाच पोलीस संरक्षण दिलं. शे दोनशे पोलीस त्याच्या घराला राखण राहिले, कोणालाही तिथं फिरकू दिलं नाही. त्यानंतर बघा अनेक वेळा अशा घटना घडल्या. तसंच बघा आता पुन्हा देखील प्रशांत कोरटकर म्हणून नागपूरचा बघा, त्यांनी देखील काय काय महाराजांबद्दल बोलला, परंतु काय नाही, चार एक आठ चार दिवस जेलमध्ये राहिला, त्यानंतर तो गपगार झाला, कुठं फरार झाला ते सुद्धा लोक कोणाला कळलं नाही. त्याच्या अगोदरच बघा राहुल सोलापूरकर देखील असाच बोलला होता, त्याच्यावर देखील का शून्य कारवाई, ह्यांच्यावरती थोडी थोडी झाली तरी पण त्या राहुल कुलकर्णीवरती तर काहीच कारवाई झाली नाही. उलट त्याच्या बंगल्याला भलं मोठं असं पोलीस संरक्षण दिलेलं आहे. मग आमच्या महापुरुषांचा वेळोवेळी अपमान करणारी ही जी लोक आहेत ती यांच्यावरती कारवाई का केली जात नाही? म्हणजे जाणीवपूर्वक हे लोक महापुरुषांचा अपमान करतायत की काय, यांना कडक शासन कधी होणार आहे, ते हे देखील महत्वाचा विषय. बघा आता ही गोष्ट म्हणजे कशी झाली बघा, पुण्यातलं आंबेगाव बुद्रुक हे एक गाव म्हणजे पुणे शहरालगतच आहे. इथं शिवसृष्टी साकारलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबाबतचा जो इतिहास आहे, शिवाजी महाराजांचं जे चित्रीकरण आहे, महाराजांनी कुठले कुठले किल्ले जिंकले, काय केलं, ह्याचं सगळं इथं पोस्टर लावलेले आहेत. असं चित्र शिवसृष्टी उभारलेली आहे. या शिवसृष्टीच्या गेटवरती देखील शिवाजी महाराजांचे चित्रण लावलेले आहेत वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. आता बघा रात्री तीन अडीच तीनच्या दरम्यान आता हा अमोल अमोल कुलकर्णी आणि त्याची पत्नी स्नेहा कुलकर्णी हे त्या शिवसृष्टीच्या समोर दोन गाड्या थांबल्या आणि त्या गाडीतून हा अमोल कुलकर्णी उतरला आणि लघुशंकेसाठी गेला. आता या वयस्कर माणसांना एवढं दिसत नाही की बाबा इथं महापुरुषांची चित्र लावलेली आहेत, आपण जर इथं लघुशंका केली किंवा ह्या फलकावर लघुशंका केली तर मात्र त्यांचा अपमान होईल आणि उगाच काहीतरी वादंग उभं राहील, असं ह्यांना अजिबात वाटत नाही का? बघा तिथं गेला तो शिवाजी महाराजांचं चित्र असलेला त्याच्यावरती लघुशंका केली आणि इथंच दोघ जण उभे असलेल्या म्हणजे त्या गाड्यांच्या थोडं लांब उभे असलेले नवनाथ तुकाराम आळमेर आणि त्याचा एक मित्र, ते दोघं मोटरसायकलीवरून निघाले होते. हे बघताच म्हणजे अभिजित नवले आणि तो हे हे चित्र बघताच त्यांनी मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करायला सुरुवात केली. त्या व्यक्तीनं तिथं लघुशंका केली, ह्यांनी हे पाहिलं आणि तिथं त्यांनी मोबाईलवरती रेकॉर्डिंग केलं आणि त्यानंतर साहजिकच भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला हे सदर प्रकार गेला. पोलीस स्टेशनला हा प्रकार गेल्यानंतर तिथं त्या अमोल कुलकर्णी आणि त्याची बायको स्नेहा कुलकर्णी आणि दुसरी गाडी, त्याची गाडी आल्टो कार वगैरे ते सगळे घेऊन आले. आल्टोचा बघा राखाडी नंबरची आल्टो एम एच बारा पी सी दहा पस्तीस ह्या गाडीचा नंबर. आता ही गाडी देखील पोलिसांनी तिथं आणली. आता पोलिसांचा गुन्हा दाखल करण्याचा मानस नव्हता, पोलिसांनी सुरुवातीला तर टाळाटाळच केली होती, परंतु शिवप्रेमींचा उद्योग उद्रेक पाहून म्हणजे शिवप्रेमी इथं काहीतरी दुसरं बाबा घडल म्हणून त्या व्यक्तीला ताब्यात पोलिसांनी घेतलं आणि त्याच्यावरती धार्मिक तेढ निर्माण करण्याचा गुन्हा दाखल केला. आता ह्याच्यात फिर्यादी तसं पाहता सरकारच व्हायला पाहिजे होतं, मोबाईलचं चित्रीकरण आहे म्हणल्यावरती, परंतु पोलिसांनी जाणीवपूर्वक ह्या नवनाथ तुकाराम आळमेर आमळेराला तक्रारदार बनवलेला आहे.
आणि याच्यामध्ये तो अभिजित नवले म्हणून आहे, त्याचा देखील जबाब नोंदवलेला आहे. परंतु विषय असा आहे की ह्या घटना वारंवार का घडतात अशा? आता हे सदर जो अमोल कुलकर्णी व्यक्ती आहे हा खाजगी नोकरीला आहे, नोकरदार आहे, तो धायरीला राहिलाय, तो पुण्यामध्ये राहतो, म्हणजे तो सुशिक्षित माणूस आहे, शिकल्या सवरलेला, तरी देखील अशा घटना वारंवार का घडतात? का अशा घटनांना लोक पाठबळ देतात? आणि नेहमी अशा ज्या घटना घडतायत याच्यामध्ये कुलकर्णी, देशपांडे, छिंदम हेच लोक का येत आहेत? म्हणजे ह्याच लोकांकडनं का महापुरुषांची जाणीवपूर्वक बदनामी केली जाते? म्हणजे याचा अर्थ असा आहे का की हे जे महापुरुष आहेत ह्या महापुरुषांबद्दल एवढा राग कसा या लोकांच्या मनामध्ये आहे? हम्म म्हणजे हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे आणि यांना सत्तेवर आणणारी देखील अं, इतर लोकच आहेत. मग अशा गोष्टी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा गोष्टींकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे आणि अशा व्यक्तीवरती कठोरातली कठोर शिक्षा असे शासन केलं पाहिजे, तरच अशा गोष्टी थांबतील, नाहीतर हे परत अजून असंच चालू राहील. जर इतर जातीचा जर माणूस कोणी असेल आणि त्यांनी जर असं काही केलं असतं, आज जर इथं मुसलमान असता तर मात्र महाराष्ट्र पेटून उठला असता, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटल्या असत्या. परंतु आता तसं काहीही होणार नाही, कारण की हा कुलकर्णी आहे म्हणून ह्याला सगळं माफ आहे. तेवढ्यापुरता कालवा झाला, गुन्हा दाखल केला, झालं प्रकरण दडपून गेलं. त्याचा अगदी तपास होईल का नाही होईल ते देखील सांगता येणार नाही. म्हणजे अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण, या ठिकाणी असं का घडतं वारंवार? आता बघूया, या भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे सह पोलीस निरीक्षक मिथुन परदेशी तपास करतायत. आता यांच्या तपासामध्ये काय निष्पन्न होतंय ते देखील बघणं महत्वाचं आहे. परंतु आता हे प्रकरण एक दिवस आलं, दुसऱ्या दिवशी ते कुठेही दिसणार नाही आपल्याला, असंच एकंदरीत मला तरी सध्या तरी वाटतंय. त्यामुळं बघा काय होईल काय सांगता येत नाही या प्रकरणामध्ये. आपण सगळ्यांनी शिवप्रेमींनी लक्ष देऊन राहिलं पाहिजे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.